नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, दिवाळीपूर्वीच कर्मचाऱ्यांना मोठे गिफ्ट, बेसिक सॅलरी 26,000 रुपयापर्यंत वाढवण्याची तयारी, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, देशभरातील 50 लाखपेक्षा अधिक सरासरी कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी मोठा लाभ मिळण्याची शक्यता आहे. नवीन म्हणजे आठवा वेतन आयोगाअंतर्गत त्यांच्या बेसिक सॅलरीत वाढ होऊ शकते. सध्या त्यांची 18,000 रुपयापेक्षा कमी असलेली बेसिक सॅलरी वाढून ही 26,000 रुपये होण्याची शक्यता आहे. बेसिक सॅलरीमध्ये वाढ. सध्याच्या परिस्थितीत सरकारी कर्मचाऱ्यांना 18,000 रुपये बेसिक सॅलरी मिळते, ज्यात विविध भत्ते जोडले जातात. कर्मचाऱ्यांच्या बेसिक सॅलरीमध्ये वाढ करण्याची मागणी अनेक दिवसापासून उठवली जात आहे. या मागणीला मान्यता देऊन बेसिक सॅलरी ही 26,000 रुपयापर्यंत वाढवण्याची तयारी आहे. बजेट सत्रादरम्यान ही मागणी करण्यात आली होती, पण सरकारने त्यावर कोणतीही चर्चा केली नव्हती. आता सरकार दिवाळीपूर्वी ही घोषणा करण्याची तयारी करत आहे आणि सर्व तयारी पूर्ण केली गेली आहे. भारतामध्ये आतापर्यंत 7 वेतन आयोगाची स्थापना झाली. त्यामध्ये पहिले वेतन आयोग 1946मध्ये आणि सातवे वेतन आयोग हे 2014मध्ये गठीत करण्यात आले होते. आता आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेवर चर्चा सुरू आहे. रिपोर्टनुसार आठव्या वेतन आयोगाची फाईल तयार केली जात आहे आणि 2024 पर्यंत हे आयोग लागू होण्याची शक्यता आहे. यामुळे देशभरातील 1 कोटी 12 लाख कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना थेट फायदा होणार आहे. पुन्हा भेटू पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.